पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरात महावितरण कंपनीच्या कार्यालयासमोर बहुजन मुक्ती पार्टीचे शहर सचिव सागर घोलप हे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या तक्रारीनुसार ते राहत असलेल्या अपार्टमेंटचा बिल्डर, बिल्डरचे नातेवाईक व महावितरणचा संबंधित अधिकारी यांनी संगनमत करून त्यांचे मावस भाऊ औटी यांच्या नावावर खोटे वीज कनेक्शन दाखवून व खोटे कागदपत्र वापरून त्या आधारे बिल्डरने एक कर्ज काढले होते. परंतु औटी त्यावेळी परदेशात नोकरीसाठी असल्याने ते शिरूरला आल्यावर त्यांना त्यांच्याबाबत झालेला हा खोटा प्रकार लक्षात आल्याने त्यांनी त्यावेळी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली होती. त्या संदर्भात त्यांचे प्रशासनाशी रीतसर भांडणही चालू आहे. औटी यांनी हे प्रकरण त्यांच्या मावस भाऊ घोलप यांच्याकडे सोपवून ते पुन्हा परदेशी आपल्या नोकरीसाठी गेलेले आहेत. त्यामुळे घोलप यांनी पाठपुरावा चालू ठेवून माहिती अधिकारातून अनेक माहिती मिळवली. त्यात महावितरणचे तत्कालीन अधिकारी हे दोषी आढळल्याचा त्यांचा दावा आहे. तसे पत्र त्यांनी वरिष्ठ कार्यालयाकडून मिळवले असल्याने न्याय मिळत नाही व महावितरणचे वरिष्ठ अधिकारी जोपर्यंत या प्रकरणात जातीने लक्ष घालून योग्य निर्णय देत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण चालूच राहील असे सागर घोलप यांनी सांगितले. दरम्यान महावितरणचे शिरूरचे सध्याचे उपकार्यकारी अभियंता यांनी उपोषणकर्ते घोलप यांची काल प्रत्यक्ष गाठ घेऊन व वरिष्ठ पातळीवरून या प्रकरणाची चौकशी सुरू असल्याने उपोषण स्थगित करण्याची तोंडी व लेखी विनंती केली. परंतु घोलप यांनी वरिष्ठ अधिकारी येत नाहीत तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा निर्धार बोलून दाखवलाय. ज्या अधिकाऱ्यांच्या विरोधात घोलप आमरण उपोषणाला बसले आहेत त्यांच्याशी प्रत्यक्ष भेटून त्यांच्यावरील आरोपांविषयी प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी तोंडी या सर्व आरोपांचे खंडन केलंय. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आपण या एम एस सी बी ऑफिसच्या बाहेर शिरूर या ठिकाणी भर चौकामध्ये आमरण उपोषणाला बसलाय बहुजन मुक्ती पार्टीच्या बॅनरखाली. काय नेमक्या मागण्या तुमच्या आणि काय झालंय?
एम एस सी बीचे तत्कालीन सहाय्यक अभियंता शिरूर उपविभाग अ, येथील अधिकारी विधाटे साहेब यांच्या कालखंडात दोन हजार सन दोन हजार सतरा साली अ, त्यांनी डुप्लिकेट मीटर दिलं असं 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 आम्हाला निदर्शनास आलं. त्या मीटरचा पुरावा जोडून अ, दत्तात्रय आवटी यांच्या नावे लाखो रुपयाचं कर्ज घेण्यात आलं. त्या बँक प्रकरणी संबंधित मीटर आढळल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं की कुठलीही परमिशन, कुठलंही मीटरची मागणी न करता संबंधित मीटर एम एस सी बीने इश्यू केलं असं अ, चौकशी अंती सिद्ध झालं. या चौकशीनंतर अ, संबंधित अ, विभागाचे अ, सहाय्यक अभि अभियंता, कार्यकारी अभियंता माने साहेब यांनी अ, सदर अ, इदाटे साहेबांवर अ, कामात हलगर्जीपणा, अनियमितता या अंतर्गत अ, कारवाई प्रस्तावित केली होती सोळा पाच दोन हजार तेवीस रोजी. तर त्या गोष्टीला सहा महिने होऊन पण अ, कुठलेही अ, संबंधित अधिकारी या अ, घटनेचं गांभीर्य न घेता कुठलीही कारवाई आजपर्यंत त्या गोष्टीवर झालेली नाही आहे. यामुळे अ, सदर एम एस सी बीच्या विरोधात सदर उपोषणाचं आंदोलनचा पवित्रा आम्ही घेतलेला आहे.
या उपोषणाला कोणाकोणाचा पाठिंबा लाभला आतापर्यंत?
या उपोषणासाठी अ, नाथाभाऊ पाचरणे, फिरोजभाई स सय्यद, युवराज भाऊ सोनार.
तुम्हाला दिवसभर अनेक लोकांनी पण काही तक्रारी केल्यात, तर तुम्हाला वाटतं का अजून तक्रारी येतील, वाढतील?
अजून एम एस सी बी विरोधात अ, माझ्या एक वर्षाच्या कालखंडात असं निदर्शनास आलं आहे की एम एस सी बी विरोधात अनियमितता भरपूर प्रमाणात आहे. तक्रारदार तक्रार घेऊन येतात, पण अ, अधिकारी लोक त्या तक्रारी स्पष्टपणे कानाडोळा करून अ, ग्राहकांना अ, हाकलून लावतात तिथून.
आज एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी तुमची गाठ घेतली, काही अ, चर्चा करायला आलते का?
सदर एम एस सी बीचे अधिकारी अ, जाधव साहेब येऊन अ, कारवाई प्रस्तावित आहेत अ, हेच त्यांनी अ, सदर अ, येऊन अ, सांगितलं आणि उपोषण स्थगित करा म्हणून विनंती केली यांनी.
तुमचा पवित्रा काय आहे? आज पहिला दिवस आहे तुमचा.
अ, माझा पवित्रा असा आहे की जर कारवाई अ, सात महिने झालं कारवाई प्रस्तावित आहे, तर कारवाई प्रस्तावित मग कारवाई होण्यामागं हा विलंब कोणत्या कारणासाठी हे संबंधित अधिकारी लावत आहेत? कुणाला पाठीशी, संबंधित अधिकाऱ्याला कोणत्या हेतूने पाठीशी घालत आहेत? हा ह्या मागचा खूप मोठा अ, हे.
जय मुलनासी. मी फिरोज सय्यद, बहुजन मुक्ती पार्टी पुणे जिल्हा कार्याध्यक्ष. आज या ठिकाणी शिरूर महावितरण कंपनीचे हे उपविभाग आवळ फाट्यावरती कार्यालयासमोर आमचे बहुजन मुक्ती पार्टीचे शहर सचिव सागरभाऊ घोलप यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. हे उपोषण खरं म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांनी कामात केलेली अनियमितता, बेजबाबदारपणा याच्या विरोधात हे आमरण उपोषण सुरू आहे. बहुजन मुक्ती पार्टीचं असं म्हणणं आहे का शिरूर शहरातील जे काही प्रशासकीय कार्यालय आहेत, मग ते नगरपालिका असेल, तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा एम एस सी बी असेल, या ठिकाणी नागरिकांचे नाहक हेलपाटे मारायला लावणे किंवा त्यांच्या कामाला प्रलंब प्र प्रलंबित ठेवणे हे ब मोठ्या प्रमाणात निदर्शनास येत आहे. आणि या कारणामुळं या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीने सर्व शक्ती याच्या पाठीमागं लावलेली आहे आणि नक्कीच हे आंदोलन आम्ही यशस्वी करणार आहे. हे पत्र आहे सोळा तारखेला सोळा मे दोन हजार तेवीस रोजी कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता एस के माने साहेब यांनी माननीय इदाते यांच्यावरती कंपनीचे नियमाच्या विरोधात जाऊन क कार्य केल्याबद्दल त्यांच्यावरती कारवाई प्रस्तावित केलेली आहे. तर मे महिन्यात ही कारवाई प्रस्तावित केलेली असतानासुद्धा आजपर्यंत एम एस सी बीने कोणतीच कारवाई त्यांच्यावर केलेली नाही. महावितरणचे केडगाव विभागचे कार्यकारी अभियंता दरोडे साहेब यांची आम्ही भेट घेऊन त्यांना त्याबाबत माहिती दिलेली होती. तर संबंधित अधिकाऱ्यांनी एवढा हलगर्जीपणा केलेला आहे, त्यामुळे जे त्रस्त व्यक्ती जे आहेत आवटी यांच्या नावावरती नाहक बारा लाख रुपयाचं कर्ज, चौदा लाख रुपयाचं कर्ज त्यांच्या नावावर आलेलं आहे आणि त्याच्यावरती तुम्ही कारवाई का करत नाही? तर आम्ही लवकरच कारवाई करू असं दोन महिन्यापूर्वी दरोडे साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता, परंतु आज तक कोणतीही कारवाई केलेली नाही. आणि आज पुन्हा ते आम्हाला आश्वासन देत आहेत की आम्ही कारवाई करू, तुम्ही आंदोलन थांबवा. तर हे जोपर्यंत कारवाई करत नाही, लेखी स्वरूपात आम्हाला पत्र देत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही थांबवणार नाही. हे आंदोलन असंच सुरू राहणार आहे.
जे सागर घोलप यांचं जे आमरण उपोषण चालू आहे शिरूर उपविभागीय कार्यालयासमोर, त्या संदर्भात आपण ते उपोषणाला बसण्यासंदर्भात पण त्यांना विनंती केली होती की जे काही त्यांच्या तक्रारी आहेत त्याप्रमाणे कारवाई प्रस्तावित आहे, तुम्ही तुमचं आंदोलन करू नये किंवा उपोषण करू नये. पण ते आंदोलनाला बसले होते. काल पण आपण जो मंडल कार्यालयाकडून आपल्याला सूचना आल्या होत्या की त्यांच्यावर कारवाई प्रस्तावित आहे, त्यासाठी काही डॉक्युमेंट्स मागवले होते. त्या संदर्भातसुद्धा आपण श्री सागर घोलप यांना भेटून जी काही कारवाई आहे किंवा महावितरणकडून जी कारवाई करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे किंवा ज्या घडामोडी घडलेल्या आहेत ते सगळ्या सांगून त्यांना उपोषण मागं संद घेण्यासंदर्भात विनंती करण्यात आलेली आहे. आणखीही त्यांना जे काही कारवाई प्रस्तावित आहे किंवा मंडल कार्यालयाकडून कधी कारवाई होणार आहे किंवा काय होणार आहे त्या सगळ्या गोष्टी सांगून आपण त्यांना उपोषण मागं घेण्यासंदर्भात विनंती करणार आहोत.